Express Marathi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत. राज्यामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसापासून जो सततधार पाऊस झाला आणि या पावसामुळे राज्यातील नद्या नाल्यांना भरपूर असा पूर आला आणि सर्व नद्या दुथडी वाहू लागल्या. या JAFRABAD-तालुक्यातील पुर्णा धामना आणि केळना नदीवर विदर्भामध्ये बांधण्यात आलेलं खडकपूर्णा धरण देखील आता 87% भरलं असून त्याचा विसर्ग सुरू आहे. खडकपूर्णा विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं की पाण्याचा प्रवाह धरणामध्ये वाढ होत असल्याने ज्यावेळेस धरणातून विसर्ग होईल त्यावेळेस धरणाखाली येणाऱ्या गावांनी यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि धरणाच्या आणि नदी नाल्याच्या परिसरामध्ये कोणीही आपली जनावरे वगैरे त्या परिसरात नेऊ नये, ज्यामुळे जनावरांची हानी होण्याची देखील शक्यता त्यांनी वर्तवली आहे. अशा पद्धतीनं गेल्या 2-3 दिवसात राज्यात झालेल्या पावसानं सर्व एका सगळ्या ठिकाणी आपण समृद्ध झालेलो आहोत आणि या पावसाचा निश्चित फायदा शेतकऱ्यांना आणि शेतातील पिकांना होणार आहे आणि शेतातील धनधान्यसुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात यावेळेस मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो, परत भेटू.